परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सीलबंद पाकिटं आरोपींच्या समोर उघडावेत आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे. नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे, एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो.
पुढच्या सुनावणीला चार्ज फ्रेमिंग होईल.
चोवीस तारखेला होणार नाही. चोवीस तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे, तो खुलासा सी I D तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडव्होकेट कोल्हे साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणीच्या वेळेला त्याच्यावर निर्णय होईल. नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल. आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल.
डिस्चार्ज ॲप्लिकेशन आज कोणत्या कोणत्या आरोपींना दाखल केलेलं, कशा पद्धतीने?
मगाशी सांगितलं मला
इतर इतर आरोपींचं काही अप्लिकेशन आहे का?
नाही, काही नाही. इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही.
बरं, इतक्या तातडीने.